नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सध्या राज्यभर जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीचा धुमाकूळ सुरू आहे. काल आणि आजपासून सर्व उमेदवारांनी आपापल्या ग्रामदेवतेपुढे नतमस्तक होऊन देवदर्शनाने प्रचाराचा शुभारंभ करण्यात येत आहे. मिरज तालुक्यातील समृद्ध मानल्या जाणाऱ्या म्हैसाळ येथील सौ रेखाताई दीपक वनमोरे यांच्या वतीने म्हैसाळ जिल्हा परिषद गटासाठी आपल्या उमेदवारीच्या माध्यमातून नामदार एकनाथ शिंदे यांच्या शिवसेने पक्षाच्या धनुष्यबाण या चिन्हावरून ग्रामदैवत श्री कणकेश्वर महादेव मंदिराच्या दर्शनाने सर्व कार्यकर्त्यासह नारळ वाढून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आले. जिल्हा परिषद गटासाठी चौरंगी लढत होत असून सौ रेखाताई वनमोरे या खुद्द म्हैसाळ येथील रहिवासी आहेत. त्यामुळं गावकऱ्यांचा कल बऱ्यापैकी त्यांच्याच बाजूने असून गाव परिसरातून मतदारांचा जोरदार समर्थन त्यांना मिळत आहे. काही झालं तरी स्थानिक उमेदवारांना निवडून देण्याचा निर्धार ग्रामस्थाच्या गोट्यातून करण्यात येत आहे. प्रचाराच्या शुभारंभ प्रसंगी दीपक वनमोरे, संदीप वनमोरे, सतीश वनमोरे, रामदास कोरवी, संतोष बागडे, सीमा वनमोरे, अनुष वनमोरे व सर्व शिवसेना कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते.
सुरुवात इथून नारळ फोडून प्रचाराचा कार्यक्रम सुरुवात केला. तर ताई, मला काय म्हणायचं आहे की तुम्ही देवाला काय मागणी केला?
मी देवाकडे एवढंच मागितलं की मला जर सगळ्यांनी जर साथ दिली, मला जर सगळ्यांचा जर आशीर्वाद भेटला तर मी जेवढ्या काही ज्या काही या म्हैसाळगावच्या ज्या काही अडीअडचणी असतील, जे काही प्रॉब्लेम्स असतील, ते मी माझ्या मनापासून मी सोडवण्याचा प्रयत्न करेन.
जी. रामदास कोरवी यांनी एक दोन शब्द आम्हाला बोलतील.
जिल्हा परिषद सांगली सार्वत्रिक निवडणूक 2024 आज आम्ही महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री व सर्वांचे प्रिय नेते माननीय एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला आमच्या पक्षाकडून सौ <clears throat> रेखाताई दीपक वनमोरे यांना जे उमेदवार मिळाले आहे त्या उमेदवाराच्या प्रचारात आज आमच्या म्हैसाळ ग्रामदैवत कणकेश्वर मंदिरामध्ये आज आम्ही प्रचाराचा शुभारंभ करीत आहोत. आणि आज आम्हाला आमच्या सर्वसामान्यावर आज एकनाथभाईंनी एवढं मोठं आमच्यावर जबाबदारी दिली आहे की आमच्या एक सामान्य कुटुंबामध्ये आम्हाला उमेदवारी देऊन शिवसेना हा पक्ष सर्वसामान्यांचा आणि त्या उमेदवाराला सार्थक ठरेल आणि सर्व सांगली जिल्हा परिषद म्हैसाळ 61 मधून सर्व मतदारांना कळकळीची विनंती आहे की आज रेखाताई एक उच्च शिक्षित उमेदवार आहेत, सर्वसामान्यांचे आहेत आणि आमच्या या गावच्या सून आहेत, तरी आपण सर्वांनी या मतदारांनी आम्हाला भरघोस मतांनी विजय करावा ही अशी आम्ही तुम्हाला विनंती करतो.
बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.